नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार आहे. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. त्यावेळी राज्यात फक्त 26 जिल्हे होते. नंतरच्या काळात राज्यातील लोकसंख्या वाढल्यामुळे आणि वाढत्या गरजांमुळे नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली. 2014 साली ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्हा तयार करण्यात आला. 2018 मध्ये राज्य सरकारच्या समितीने 21 नवीन जिल्ह्यांचा प्रस्ताव सादर केला होता. सध्याच्या प्रस्तावात त्यापैकी बहुतेक जिल्ह्यांचा समावेश आहे. नव्याने निर्माण होणारे 21 जिल्हे कोणते आहेत ते आपण पाहूयात. सर्वात पहिले जळगावमधून भुसावळ हा नवीन जिल्हा तयार होणार आहे. तर लातूरमधून उदगीर, तसेच बीडमधून आंबेजोगाई, नाशिकमधून मालेगाव आणि कळवण, नांदेडमधून किनवट, ठाणेमधून मीरा भाईंदर, सांगली, सातारा, सोलापूरमधून माणदेश, तसेच बुलढाणामधून खामगाव, पुणेमधून बारामती, यवतमाळमधून पुसद. 2014 साली ठाणेमधून नव्याने निर्माण झालेल्या पालघरमधून जव्हार जिल्हा निर्माण करण्यात येणार आहे. तर अमरावतीमधून अचलपूर, भंडारामधून साकोली, रत्नागिरीमधून मंडणगड, रायगडमधून महाड, तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असणारा अहिल्यानगरमधून संगमनेर, शिर्डी, श्रीरामपूर असे 3 नवीन जिल्हे निर्माण होणार आहेत. तर शेवटी गडचिरोलीमधून अहेरी असे 21 नवीन जिल्हे महाराष्ट्रात निर्माण होणार आहेत. नवीन जिल्हे निर्माण झाल्यावर त्याचे काय फायदे होणार आहेत ते आपण पाहूयात. नवीन जिल्हे निर्मितीमुळे प्रशासन सुलभ आणि कार्यक्षम होईल. प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्याने प्रशासन अधिक चपळ आणि प्रभावी बनेल आणि स्थानिक विकासाला गती मिळेल. तसेच गावोगावी विकास पोहोचेल. रोजगार, शिक्षण, आरोग्य यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा होतील व नागरिकांच्या समस्या जलद गतीने सुटतील. तसेच प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनासाठी विशेष लक्ष केंद्रित करता येईल. 21 नवीन जिल्हे निर्माण झाल्यानंतर आव्हाने आणि अडचणी काय येतील तेही आपण पाहूयात.
नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणूक आवश्यक असेल. जिल्ह्यांचे मुख्यालय, सरकारी कार्यालये आणि पायाभूत सुविधा उभारण्यासाठी भांडवलाची आवश्यकता भासेल. याशिवाय प्रशासकीय पुनर्रचना करणे हे आव्हानात्मक ठरू शकते. 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती ही महाराष्ट्राच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील आणि नागरी सुविधांमध्ये वाढ होईल. हा निर्णय राज्याच्या सर्वांगीण विकासाला नवी गती देईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.